नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा 2025च्या अनुषंगाने एक महत्त्वाची अपडेट आहे. बघा मित्रांनो, CBSE बोर्डानं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, त्यावर आपण चर्चा करू. परंतु त्याचबरोबर महाराष्ट्र बोर्डाची नेमकी काय सिच्युएशन आहे या वर्षीसाठी, या वर्षाच्या परीक्षेसाठी, त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मोठा निर्णय CBSE बोर्डानं घेतलेला आहे आणि संपूर्ण विद्यार्थ्यांसाठीही आनंदाची बातमी आहे. तर हा निर्णय काय आहे, तर 15% अभ्यासक्रम कमी करण्यात आलेला आहे. तर नेमकं आपण बघूयात बातमीकडं. बघा मित्रांनो, नवभारत टाइम्स या पेपरला ही बातमी आली होती, इथं समोर दिसतंय. या बातमीत काय दिलंय की CBSE ने कम किया सिलेबस, सिलेबस कमी केलेला आहे. याच्यात दिसतंय आपल्याला इथं की CBSE board ने 10वीं और 12वीं बोर्ड की परीक्षा 2025 को लेकर बदलाव की घोषणा की है और इसमें 15% जो सिलेबस है, पाठ्यक्रम जो है वो कम किया गया है. यह बहुत ही इम्पॉर्टंट बदलाव आहे. तर खूप महत्त्वाची ही एक बदल आहे. तर का करण्यात आलं याची पण कारणं सांगितलेलं आहे की याचं कारण सांगितलं की CBSE का मानना है, शेवटच्या बघा 3 ओळी, की CBSE का क्या मानना है की विद्यार्थ्यांवरती जो अभ्यासाचा जो काही दडपण आहे, जो बोजा आहे, तो थोडासा कमी व्हावा या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय CBSE बोर्डानं 2025 पासून हा लागू होणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर नेमका कुठल्या सर्व विषयांचा 15% अभ्यासक्रम कमी होणार आहे, परंतु कुठल्या विषयामधले कुठले घटक कमी होणार या संदर्भात अजून काही सांगितलेलं नाही आहे. तर आता महाराष्ट्र बोर्डाच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर काय बाबा, तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र बोर्डाचा जर विचार केला तर महाराष्ट्र बोर्डाने अशा प्रकारचा अभ्यासक्रम कमी केलेला नाही आहे, हे पण समजून घेणं गरजेचं आहे. तर 100% अभ्यासक्रमावरच आपली बोर्डाची परीक्षा असणार आहे. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट की दरवर्षी परीक्षा मार्च महिन्यात होते, यावर्षी बोर्डाची जी परीक्षा आहे ती 21 फेब्रुवारीला होणार आहे. ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आपण सर्व विद्यार्थ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे यावर्षी बोर्डाची परीक्षा लवकर आहे, त्यामुळे आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. तर ही अपडेट महत्त्वाची होती. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट अस आहे, नोट्स आहे.
तर नोट्सवर जर क्लिक केलं तर IMP notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा, खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च 2024च्या प्रश्नपत्रिका दिसतात, मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली 2023च्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या PDF file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची PDF file बघा तुम्हाला इथं दिसेल. ही PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.